नमस्कार मित्रांनो, विकी घाडी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही करतलो ते म्हणजे चिकनची पार्टी. तर आज ह्यो संपूर्ण व्हिडिओ आपल्या चिकनच्या पार्टीवरती होतलो हा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आता मी असं येतो म्हणजे गण्याच्या घरात, म्हणजे तुम्ही आंगणेवाडच्या व्हिडिओत बघितलाच असतलाच गणो त्यांच्या घरात आज आमची चिकनची पार्टी होतली हा. आणि मयूर हो बघा मके सोलल्यानत असे टाइमपाससाठी. आणि अकडे सगळा सामान ठेवलेला आणि चिकन मागे हा, दाखवते तुमका. मित्रांनो, ह्यो बघा, अकडे आपलो भात शिजता, डुबाका भात बनवता ह्यो बघा. 1 किलो तांदूळ आहेत ना, 1 किलो तांदळाचो भात हा. मित्रांनो, ह्यो बघा गणो चिकन धुवचा काम करता. चिकन आम्ही बारीकच करून आणलेलो, काळीज दिला ना ना.
होय तर.
आज तुमका भरपूर मजा येतली या व्हिडिओत. अजून येवचे दोघा दोघा जण येवचे होत. हा बघा काळीज, तर जरा साफ कर. मित्रांनो, आता आपलो भात तयार झालो हा. ह्यो बघा, आता खालची आग कमी करूची हा, आणि त्याच्यानंतर आपल्या चिकन बनवचा. मित्रांनो, आता मी चिकन सुटी करतोय. डुबाकाचो भात झालो हा तयार करून. आणि इकडे मयूरला दाखव, मयूर बसलो हा.
तर विकी ताच बघते, कडून शिकून घेते मी कसा काय करतात ता, म्हणजे पुढच्या वेळी माका बसवतो साफ करू.
हा. आणि याच्यानंतर आता मॅरिनेशन करूचा चिकन आणि शिजवचा. मित्रांनो, हय मीठ आणि मसालो घेतले ना डुबाकान. मके बाजूची हत आता. पहिले आधी मको खायचो आणि नंतर चिकन बनवायचा. अजून मॅरिनेशन करूचा चिकन.
मित्रांनो, सगळे काम करतात, फक्त ह्यो मयूर ना, फक्त बघूची कामं करता.
लक्ष नको देऊ.
काय लक्ष नको देऊ?
काम चालू आहे की नाही तर सगळा.
सगळा माहिती आहे, सगळ्या येता तुका करू.
नाही रे बाबा, शिकतोय मी आमच्या यांच्याकडून.
हे बघ.
आमचं घेऊन असाय बाबा.
मित्रांनो, अकडे आपलो मको झालो हा, हो बघा. आणि आता अकडे गणो मसालो लावता आणि अकडे मृदू लिहिलो आहे बघा, सुहानाचो मसालो. काप त्याच्यात आडाळ्यात. पहिल्यांदाच काम करता वाटता, होय ना रे?
होय तर.
सुहानाचो मसालो, चिकन मसालो. दोनव टाकून दे, दोनव टाक. अकडे मयूरने वाटा बांधले ना.
घरच्यांनी करून दिलं ना.
हा काय?
घरच्यांनी केले नाही.
होय.
धार हा की नाही का?
तुमचो आडाळो. आला लसूण पेस्ट. आणि आता आपलो घरातलो मसालो, मालवणी मसालो.
ढवळ आहे. थोडं मीठ टाकायचे.
मीठ टाक. हा बघा मीठ. आणि आता हे सगळा कोलसून घे मालवणी भाषेत.
एवढा लागला.
मित्रांनो, हा बघा, डुबाकान चिकन टाकले ना. आम्ही जरा बाहेर होतो खाय आणि इकडे काहीच टाकले ना. बघा, अजून वाटाप टाकूचा ना. होय. मित्रांनो, हा बघा काळीज. मित्रांनो, आता झाकण मारले ना डुबाकान, जरा वेळ चिकन शिजान दे, त्याच्यानंतर आम्ही वाटाप टाकतलो. मित्रांनो, आता डुबाका वाटाप टाकता. मित्रांनो, आता वाटाप घालून झाला आणि आता थोड्या वेळात उकळ येत. मगाशी जरासं मीठ घातलेला होता, आता जरासा घालू गया. मित्रांनो, आपला चिकन शिजा केला आणि इकडे गणू ह्या करता तवसा कापता सॅलड. आता तुमका चिकन तयार झाल्यावरच दाखवते. मित्रांनो, आता आपला चिकन रेडी झाला आणि इकडे कोथिंबीर टाकून घेऊया.
मित्रांनो, हे बघा, यांका भात कमी पडलो हा, म्हणून आता परत पाणी ठेवलं या. हा बघा, आता पाणी ठेवलं आम्ही तापत, अजून पाणी उकळला नाही. हे थांब थांब गाणे, तू टाकू नका. मित्रांनो, हे बघा, आपले गावचे सरपंच अक्षय तावडे पण इले.
सिम कार्ड अतिरेकी आहे ना ह्यो.
जेवण जा रे.
नको नको, उपवास आज, बुधवारचा उपवास.
हा, श्री स्वामी समर्थ.
हा.
हा, तुझे कधी वाजतात?
आज असं रात्री मी सकाळी असतले.
चालू हा?
मग.
माका काय मी
चालू आहे दोन्ही पण दिसणार ना.
हे कसं झाला?
चांगला चांगला.
आणि तकडे जेवा का पण इलो हा?
पाव घेऊन येतो.
पाव घेऊन इलो यांच्यासाठी. अजून आम्ही जेवलो नाही हो, तरी पण मयूरने सांगल्यान भात कमी पडतो लो, म्हणून भात परत ठेवलं हो बघा. आता बघूया किती खाता तो.
कोण?
तू तू सांग.
सगळे सगळे.
सगळे नाही.
मी नाही, सगळे.
तुका कमी पडाक लागलो.
सगळे.
काय रे गाण्या, एका कमी पडलो ना?
कोणाक?
मयुराक.
माका नाही, सगळेच खातले.
मित्रांनो, हे बघा, गणोकडे वाढता आणि एक एक आता जेव बसतो. आयुष, कसा आला?
मस्त.
हे बघा, जेवा जेवा.
ताट पुढे कर फक्त बाय.
हे कसा आला?
मस्त आला.
जेवा जेवा.
12 वाजेपर्यंत जावा. पाव.
आता डुबाका पण बसता, तर आम्ही बसतलो जेवक. मयूर तकडे बाहेर गेलो, दाखवते तुमका.
अरे व्यवस्थित, एक नंबर.
व्यवस्थित. अजून भात नाही घेऊ का डुबाकान. कसा आला?
मस्त.
जेवा. मित्रांनो, आता डोबाकाचा आणि जेवण झाला आणि आता आम्ही तिघाच जण रवलो, गणो, मी आणि मयूर. तर आता गणो बसलो हा. आणि कसा आला?
मस्त, एकदम चकचकीत.
हा, मयूर?
थांबा का, एकदा टेस्ट करू दे.
हा.
आता मी सध्या पाव खाते पहिलो.
खा खा.
एक नंबर.
हा, तर मित्रांनो आता हा मित्रांनो, आता मी पण जेवून घेतोय आणि तुमका भेटतोय.
एक नंबर झाला मित्रांनो.
मित्रांनो, आपली पार्टी झाली आहे, जेवण झाला आमचा आणि असेच आम्ही खाली येलो. तर तुमका ह्यो व्हिडिओ आवडलो असात तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा,
लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.